संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील देव्हारी तांडा येथील राशन दुकानदार देवीदास मांगू राठोड याचा मनमानी कारभार चव्हाट्यावर आला आहे. या संदर्भात स्थानिक ग्रामस्थ दीपक भास्कर अवचार यांनी या राशन दुकानदाराच्या मनमानी कारभाराची रीतसर तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीनुसार देवीदास मांगू राठोड यांची राशन धान्य दुकान चोवीस तास बंदच राहते. त्यामागचे कारण काय अद्याप कोणालाही समजलेले नाही. सदर दुकानदार लाभार्थ्यांचे अंगठे मारून धान्याचे परस्पर उचल करत असल्याचा आरोप तक्रारीमध्ये करण्यात आला आहे. तक्रारदार ग्रामपंचायत सदस्य दीपक भास्कर अवचार यांच्या म्हणण्यानुसार रेशन दुकानदार पीओएस मशीनद्वारा लाभार्थ्यांचे अंगठा मारून घेतो, पावती सुद्धा देत नाही. तर लाभार्थ्यांनी या संदर्भात विचारणा केल्यावर सदर दुकानदार अरबाजचे भाषेत बोलत असल्याचे सांगण्यात आले आहे. या संदर्भात स्थानिक तहसीलदारांना या संदर्भात लेखी तक्रार सादर करण्यात आली असून तात्काळ कार्यवाहीची मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता बहादूर चव्हाण, सोयगाव, संभाजीनगर.
दीपक भास्कर अवचार.
पूर्ण नाव सांगा.
दीपक भास्कर अवचार,
कुठला रहिवासी?
देव्हारी.
काय तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम असा आहे, कंटोर एक महिना भेटते तर दोन महिने नाही भेटत.
असं धान्य दुकानाचं नाव काय?
राशन दुकानदाराचं देवीदास मांगू राठोड.
नेमकं असं धान धान्य दुकानदार काय करतो?
धान्य दुकानदार पहिले वैयक्तिक कामं करतो आणि मग नंतर कंट्रोल वाटते. आणि लास्ट महिन्यामध्ये एकतीस तारखेला, एकोणतीस तारखेला, एकतीस तारखेला थंब घेते आणि आता समोरच्या महिन्यामध्ये हे एकच कंट्रोल देते.
अजून काही नवीन विषय?
अजून काय तहसीलदार साहेबाला अर्ज दिला होता, बावीस बावीस तारखेला दिला होता,
हम्म. मग पुढं
नोव्हेंबर बावीस नोव्हेंबरला दिला होता. अजून काही त्याच्यावर कारवाई झाली नाही,
तहसीलदार तहसील तहसीलदार साहेबांनी काय केलं नाही का?
काही अजून ॲक्शन घेतली नाही कोणी त्यांच्यावर, छाननी पण नाही केली अजून, नाही केले.
नाही का? तुमचं काय?
मला राशनच भेटत नाही आहे, जे कमसे कम एक वर्ष झाला.
केव्हापासून? एक वर्ष झालं का? तेव्हापासून तुम्हाला एक पण राशन मिळालं नाही अजून?
नाही.
मग तुमची काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
आमची अपेक्षा अपेक्षा आहे की बुवा आम्हाला जे धान्य भेटतं गव्हर्मेंटतर्फे ते भेटायला पाहिजे.
अजून तुम्हाला वर्ष वर्ष झालं तरी पण तुम्हाला राशन मिळालं नाही का?
हा, एक वर्ष एक वर्ष कंप्लीट झाला.
तरी मा माझं म्हणणं आहे की यांचं राशन कार्डवाल्यावर कारवाई करायची, नाही तर तीन महिन्याचं कंट्रोल बाकी आहे, ते तीन महिन्याचं कंट्रोल पुरावायला पाहिजे, तेवढं म्हणणं.
फक्त तुम्हाला वैयक्तिक पाहिजे की लोकांना पाहिजे?
वैयक्तिक नाही पाहिजे, मला सगळ्या लोकायला पाहिजे, सगळ्या जनतेचा सवाल आहे हा, एका माणसाचा सवाल नाही आहे. जे लोकायला जे बोलते ते त्यांना कंट्रोल देते आणि त्यांना चूप करते.
हो का?
हो, बस नवीन विषय.
अजून काही नवीन विषय? तुमचं असं म्हणणं आहे की राशन धान्य दुकानदार स्वतः शेतात जाऊन काम करतं?
स्वतः शेतात जाऊन काम करते पहिले, वैयक्तिक कामं करते पहिले आणि नंतर कंट्रोलवर जाते की कंट्रोल देते नंतर. फोन लावला तर या उद्या, या आज, या उद्या, या आज, उद्या परवा असं करून सनी लोटलं जातं.
ओके.